दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
18 भुजांचा रुद्रावतार धारण करून जिने केला महिषासुराचा वध, अशी वणीगडावरची सप्तशृंगी निवासिनी माता. महिषासुराचा वध करण्यासाठी मार्कंडेय ऋषींनी यज्ञ केला होता. या यज्ञातून ती देवी प्रकट झाली होती, म्हणून या देवीला महिषासुरमर्दिनी असंही संबोधलं जातं. 51 शक्तिपीठांपैकी एक आणि 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धपीठ असलेलं सप्तशृंगी देवी मंदिर हे 4800 फूट उंच गडावर आहे. पौराणिक आख्यायिकेनुसार महिषासुराचा वध करण्यासाठी आदिमाया या ठिकाणी प्रकट झाली आणि 3 दैत्यांचा वध केला. या देवीची मान एका बाजूला झुकलेली आहे. सप्त म्हणजे 7 शृंग म्हणजे शिखर, अशी 7 शिखरात वसलेली देवी म्हणजेच आदिमाया आदिशक्ती सप्तशृंगी माता. 10 फूट असलेली ही स्वयंभू पाषाण मूर्ती आहे. शाकंभरी नवरात्र, चैत्र नवरात्र आणि अश्विन नवरात्र हे देवीचे मुख्य उत्सव आहेत. मंदिराच्या गाभाऱ्याला शक्ती, सूर्य, चंद्र असे प्रमुख 3 द्वार आहेत. वणीगडावर असलेले शिवालय हे सप्तशृंगी देवी मंदिराच्या परिसरातील एक महत्वाचं तीर्थस्थान आहे. देवीच्या मंदिरात जाण्यासाठी 470 पायऱ्या चढून जावं लागतं. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तसेच आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा. दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.